रस्ते अपघातात मृत्यू पावणाऱ्यांमध्ये तरुणांचा वाढता सहभाग चिंताजनक असून त्यावर प्रभावी नियंत्रण मिळवण्यासाठी हेल्मेट वापराविषयी समाजात मोठ्या प्रमाणावर जनजागृती होणं अत्यंत आवश्यक आहे, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी केलं आहे. ठाणे जिल्हाधिकारी आवारातील जिल्हा नियोजन भवनातील सभागृहात चित्रमय विजन आणि जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा माहिती कार्यालय, पोलीस विभाग, उपप्रादेशिक परिवहन विभाग, जिल्हा परिषद ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित हेल्मेट वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमाला हेल्मेट मॅन ऑफ इंडिया म्हणून परिचित असलेले राघवेंद्र कुमार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसंच कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त अभिनव गोयल, उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त मनीषा आव्हाळे, भिवंडी महानगरपालिका आयुक्त Anmol Sagar, lieutenant colonel Vivek Tiwari, I T तज्ज्ञ पवन द्विवेदी, लेफ्टनंट कर्नल मोहित गौर, जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप, जिल्हा क्रीडा अधिकारी सुवर्णा बारटक्के, चित्रमय विजनचे आयोजक बबन लाटे आणि विशाल लाटे यांच्यासह मोठ्या संख्येनं ठाणे पोलीस स्कूलचे प्राथमिक विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. या उपक्रमाचं कौतुक करताना जिल्हाधिकारी डॉक्टर पांचाळ म्हणाले की ठाण्यात लहान मुलांना हेल्मेट वाटपाचा असा उपक्रम प्रथमच राबवला जातोय. ही अत्यंत स्वागतार्ह बाब आहे. सर्वसाधारणपणे अठरा वर्षानंतर वाहन चालवण्यास पात्र झाल्यावर तरुणांमध्ये हेल्मेटचा वापर वाढतो, परंतु राघवेंद्र कुमार यांनी मांडलेली लहानपणापासून हेल्मेटची सवय ही संकल्पना मुलांमध्ये सुरक्षिततेची जाण निर्माण करणारी आहे. आज मुलांमध्ये जागरूकता निर्माण झाली आहे तर भविष्यात ते स्वतः हेल्मेटचा योग्य वापर करतील आणि समाजातही त्याचा प्रसार करतील. रस्ते अपघातातील मृत्यूचं वाढतं प्रमाण गंभीर असून हेल्मेटचाच वापर हे त्यावरील सर्वात सोपं आणि प्रभावी असं उपाय आहे, असं त्यांनी नमूद केलं. तसंच राघवेंद्र कुमार यांच्या दोन लाख हेल्मेट वितरण मोहिमेची प्रशंसा करत त्यांना शुभेच्छाही दिल्या. कार्यक्रमात हेल्मेट घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी घरी गेल्यावर आपल्या पालकांना आणि नातेवाईकांना हेल्मेट न घालण्याचे धोके आणि वापराचे महत्त्व समजावून सांगावं, तसंच विनाहेल्मेट दिसणाऱ्या व्यक्तींना योग्य ते मार्गदर्शन करावं, असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर पांचाळ यांनी विद्यार्थ्यांना केलं.
सर, काय सांगणार, लहान मुलांनी आज हेल्मेटचे महत्व समजून घेतलेलं आहे आणि त्यांना हेल्मेटचे महत्व समजावलं. दिल्लीवरून हेल्मेट मॅन आलेला आहे आपल्याकडे, काय सांगणार? थोडा बूम डाऊन.
अ, आज दिल्लीवरून हेल्मेट मॅन ऑफ इंडिया म्हणजे त्यांनी जवळपास आजपर्यंत पंच्याहत्तर हेल्मेट हे आजपर्यंत वाटप केलेलं आहे आणि आज इथे एकशे एक हेल्मेट लहान मुलांना देण्यात आलेलं आहे. तसा छानसा कार्यक्रम इथं आयोजित केला होता. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या कॅम्पसमध्ये जी झाडं आहेत त्याला ती हेल्मेट अ, लावली होती आणि आता ती मुलांना ती देण्यात येत आहे. मुलांना हेल्मेटचं महत्त्व सांगितलं, त्याच पद्धतीने त्यांच्या आईवडिलांनी, नातेवाईकांनी, भाऊभावंडांनी सुद्धा ती हेल्मेट वापरावे याबद्दल देखील अ, चांगलं इथं मार्गदर्शन झालं. जिल्हा माहिती अधिकारी यांनी एक पात्री नाटिका देखील इथं त्याच्यावरती केली आणि एक अ, स्वातंत्र्य ज्या सैनिकांवरती आणि याच्याबद्दल सुद्धा मॅसेज त्यांनी वीरमाताबद्दल देखील मॅसेज इथं दिला. तर एक चांगला कार्यक्रम इथं झाला. Helmet man of India Raghavendraji आणि त्यांची टीम जी आहे पूर्णपणे आर्मीचे काही रिटायर्ड ऑफिसर्स आहेत, काही सर्विंग ऑफिसर्स आहेत, लेफ्टनंट कर्नल आहेत तिथे असतात, त्यांना सगळ्यांना सर्व आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत शुभेच्छा दिल्या आणि या चांगल्या उपक्रमासाठी सगळ्यांनी त्यांचं अभिनंदन केलं.